काय झालं? काय झालं? अरे आजी इकडेच गेली, लगेच येणार आहे, संध्याकाळी दिसेल तुला. चक्कर मारायला गेली. खरं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लहान मुलांचे आजी आजोबा जे असतात ना, त्यांचं जीव असतात बरं का. त्यांच्या एवढं प्रेम कोणीच करू शकत नाही. लहान मुलांवर आजी आजोबा जेवढं प्रेम करतात ना, तेवढं कोणीच करत नाही. म्हणून लहान मुलंसुद्धा आजींना आजोबांना खूप जीव लावतात. त्या चिमुकलीची आजी गावी गेली आहे दोन दिवसासाठी. तर हे चिमुकली बघा किती रडत आहे. वडील तिला समजावण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहेत, तर तिला सुद्धा समजते की वडील खोटे बोलत आहे, तर आजी गावालाच गेली आहे. तर लहान मुलांपासून काही लपवून ठेवायचं नसतं आणि ते त्यांना सगळं समजत असतं. तर आजीला आजोबाला खूप जीव लावते बरं काही चिमुकली. तर किती अक्षरशः धैर्य रडत आहे. पैसे दिले तरी सुद्धा ती पैशाला बघत नाही आहे, फक्त आजी आणि आजोबाच म्हणत आहे. तर खूप छान छोट्याशा चिमुकलीचं व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.